बिर्याणी म्हटलं की चटकन डोळ्यासमोर येते ती मटन बिर्याणी किंवा चिकन बिर्याणी, फार फार तर व्हेजिटेबल बिर्याणी. परंतु जे नॉनव्हेज खात नाही किंवा फक्त अंडी खातात त्यांच्यासाठी आज आपण पाहतोय अगदी नॉनव्हेजच्या चवीची अंडा दम बिर्याणी म्हणजेच एग दम बिर्याणी, ती थरांची. आणि महत्त्वाचं म्हणजे नॉनव्हेज बिर्याणीपेक्षा तुलनेनं ही बिर्याणी पटकन तयार होते. फार वेळ न घालवता चला तर मग सुरुवात करूया आजच्या रेसिपीला. अगदी नॉनव्हेजच्या चवीची अंडा लेअर दम बिर्याणी म्हणजेच एग लेअर दम बिर्याणी. नेहमीपेक्षा वेगळी अशी चमचमीत तोंडाला चव आणणारी अंडा बिर्याणी करण्यासाठी हे पहा इथे आपल्याला 2 ग्लास म्हणजेच अर्धा किलो अख्खा बासमती तांदूळ घ्यायचा आहे आणि हा तांदूळ आपल्याला 3-4 वेळा पाण्यानं स्वच्छ धुवून घ्यायचा आहे आणि स्वच्छ धुवून घेतल्यानंतर तो अर्धा तास किंवा 15 मिनटं पाण्यामध्ये भिजत ठेवायचा आहे. मी इथे 80 रुपये किलोचा पुलाव बासमती तांदूळ वापरतोय. तुम्ही तुमच्या आवडीचा कोणताही तांदूळ वापरू शकता. फक्त त्या तांदळाचा भात मोकळा फडफडीत व्हायला हवा, मग तो आकारानं छोटा असला तरी चालेल. आता बिर्याणीसाठी आणखीन काय काय मुख्य साहित्य लागते ते आपण पाहूया. हे पहा, बिर्याणीसाठी आपल्याला 8 उकडलेली अंडी घ्यायची आहेत, 4 मोठे कांदे बारीक चिरून घ्यायचे, 4 मोठे लालबुंद टोमॅटो बारीक चिरून घ्यायचे, 1 मोठा कांदा पातळ उभा चिरून घ्यायचा आहे, पाव वाटी पुदिन्याची पेस्ट, अर्धी वाटी आलं लसणाची पेस्ट आणि 10-12 काजूच्या पाकळ्या घ्यायच्या आहेत. बिर्याणीसाठी आपल्याला काही खडे गरम मसाले हवेत ते असे 4 काळी मिरी, 4 लवंग, अर्ध स्टार फूल, अर्धा चमचा शाही जिरं, 4 हिरवी वेलची, 1 मसाले वेलची, 1 इंच दालचिनी आणि अगदी थोडीशी जायपत्री हवी आहे. 2 तमालपत्रही घ्यायची आहेत. एवढी सगळी तयारी करेपर्यंत गॅसवर मंद आचेवर मी 4 ग्लास पाणी एका पातेल्यामध्ये उकळण्यासाठी ठेवलं होतं. हे पहा, पाण्याला उकळी यायला सुरुवात झाली आहे. आता यामध्ये चवीप्रमाणे मीठ, आपण घेतलेले सगळे खडे गरम मसाले, 2 चमचे साखर घालायची, अर्ध लिंबूसुद्धा पिळायचे आणि हे पाणी आपल्याला मध्यम आचेवर 2 मिनटं अशा प्रकारे उकळू द्यायचे, म्हणजे सगळ्या गरम मसाल्यांचा अर्क या पाण्यामध्ये उतरेल. 2 मिनिटांनंतर हे पहा, आपण जो तांदूळ स्वच्छ धुवून 15 मिनटं पाण्यामध्ये भिजत ठेवला होता ना, त्यातलं सगळं पाणी मी निथून काढलं आहे आणि आता हा तांदूळ आपल्याला या पाण्यामध्ये हळूवारपणे सोडून द्यायचा आहे आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. लक्षात ठेवा, हा तांदूळ आपण भिजत घातला होता, त्यामुळे इथून पुढे हा तांदूळ हाताळताना आपल्याला अगदी हळूवारपणे हाताळायचा आहे. तांदूळ व्यवस्थित पाण्यामध्ये मिक्स झाल्यानंतर यामध्ये आपल्याला 1 चमचाभर साजूक तूप घालायचं आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही तेल देखील घालू शकता. तूप देखील अगदी व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. अशा प्रकारे तेलाचा तुपाचा वापर केला ना तर आपला तांदूळ एकमेकांना चिकटत नाही, भात अगदी मोकळा फडफडीत होतो. आता गॅसची फ्लेम मोठी करायची, पातेल्यावर झाकण ठेवायचे आणि तांदळाला खळखळून उकळी यायची वाट पाहायची. हे पहा, अगदी 2च मिनिटांमध्ये तांदळाला खळखळून उकळी आलेली आहे. आता तांदूळ चमच्याच्या साहाय्याने अगदी व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे.
आता गॅसची फ्लेम बारीक करायची आहे, पातेल्यावर झाकण ठेवायचं आहे आणि मंद आचेवर या तांदळाला आपल्याला 5 मिनिटं दरदरून वाफ काढायची आहे. 5 मिनिटांनंतर झाकण काढायचं आहे. हे पहा, तांदळानं 5च मिनिटांमध्ये सगळं पाणी शोषून घेतलं. आता यावर 2 चमचे साजूक तूप घालायचे आणि चमच्याच्या साहाय्यानं हा तांदूळ आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. अशा प्रकारे साजूक तूप सोडल्यानं तांदळाचे शीतं एकमेकांना चिकटत नाही आणि आपला भात अगदी मोकळा फडफडीत होतो. भात चमच्याच्या साहाय्यानं व्यवस्थित मिक्स केल्यानंतर तो एकसारखा करून घ्यायचा आहे. भातामधलं सगळं पाणी तर संपलेलं नाही आहे, 2-3 चमचे पाणी अजूनही शिल्लक आहे. आपला भात अगदी पूर्णपणे शिजलेला नाही आहे, तर 90-95% शिजला आहे. हे पहा, हाताला अगदी रवा इतकी थोडीशी कणी लागतीये. आता भात गरमागरम असतानाच पातेल्यावर झाकण ठेवायचं आहे आणि गॅस बंद करायचा आहे. आपला बिर्याणी राईस तयार झाला आहे आणि बिर्याणीच्या मसाल्यासाठी म्हणजे बिर्याणीच्या भाजीसाठी जी तयारी लागते ना ती सगळी करून झाली आहे. आता गॅसवर एक जाडबुडाची कढई गरम करण्यासाठी ठेवायची आहे. कढईमध्ये 1 वाटी तेल घालायचं आहे आणि हे तेल आपल्याला गरम करून घ्यायचं आहे. तेल गरम झालं की यामध्ये आपल्याला पातळ उभा चिरलेला कांदा घालायचा आहे आणि हा कांदा आपल्याला मध्यम आचेवर केशरी रंगावर परतून घ्यायचा आहे. हे पहा, अगदी 5च मिनिटानंतर कांद्यानं रंग बदलायला सुरुवात केली. अशा प्रकारे कांद्यानं रंग बदलायला सुरुवात केली ना की गॅसची फ्लेम बारीक करायची. हे पहा, 2 मिनिटानंतर कांदा आता केसरी झाला आहे आणि लाल होऊ लागलेला आहे. परंतु कांदा आपल्याला याच्यापेक्षा डार्क रंगावर तळायचा नाही आहे. जर तो आणखीन डार्क रंगावर तळला ना तर तो करपेल आणि कडवट लागेल. तळून झालेला कांदा आपल्याला एका प्लेटमध्ये काढून घ्यायचा आहे आणि याच गरम तेलामध्ये आपल्याला काजू पाकळ्या अगदी मिनिटभर तळून घ्यायच्या आहेत. काजू पाकळ्या लगेच तळून होतात, त्या करपू मात्र अजिबात द्यायच्या नाही आहेत. काजू पाकळ्या तळून झालेल्या आहेत. आता आपल्याला त्या एका वाटीमध्ये काढून घ्यायच्या आहेत. आता कढईतील जास्तीचं गरम तेल आपल्याला एका वाटीमध्ये काढून ठेवायचं आहे. कढईमध्ये फक्त आपल्याला चमचाभरच तेल ठेवायचं आहे. या चमचाभर गरम तेलामध्ये आपल्याला पाव चमचा हळद, अर्धा चमचा तिखट लाल मिरची पावडर, अर्धा चमचा गरम मसाला पावडर आणि अगदी थोडीशी बारीक चिरलेली हिरवीगार फ्रेश कोथिंबीर घालायची आणि आपण उकळून घेतलेली, साल काढून घेतलेली अंडी यामध्ये घालायची. खरं तर अशा प्रकारे मसाल्यामध्ये अंडी परतून घेताना त्याला सुरीनं 2-3 छेद देतात, परंतु आपण देणार नाही आहोत, का ते आपण पुढे पाहूयात. आणि ही अंडी आपल्याला मोठ्या आचेवर अगदी मिनिटभर परतून घ्यायची आहेत. कोथिंबीरीबरोबर तुम्ही यामध्ये 1 चमचा कसुरी मेथी वापरली तर अगदी उत्तमच, त्यामुळे खूप छान चव येते. हे पहा, आपली अंडी अगदी मस्तपैकी परतून झाली आहे, घरभर दरवळ देखील पसरलेलं आहे. आता ही अंडी आपल्याला काढून घ्यायची आहेत. आता याच गरम कढईमध्ये आपल्याला आपण जे मगाशी तेल काढून ठेवलं होतं ना त्यापैकी अर्धी वाटी तेल घालायचं. तेल गरम झालं की यामध्ये बारीक चिरलेला कांदा घालायचा आहे आणि हा कांदा आपल्याला मध्यम आचेवर रंग बदलेपर्यंत एकसारखा परतत राहायचा आहे. आपल्याला कांदा कच्चा तर ठेवायचा नाहीच आहे आणि करपूही द्यायचा नाही आहे. हे पहा, 5 मिनिटं कांदा परतून झाल्यानंतर कांद्यानं रंग बदलला आहे, अगदी लालसर झालेला आहे. आता यामध्ये आपल्याला आलं लसणाची पेस्ट घालायची आणि ही पेस्ट आपल्याला कच्चा उग्र दर्प उडून जाईपर्यंत आणि तेल सुटेपर्यंत मध्यम आचेवर एकसारखी परतत राहायची आहे. अगदी 2-3 मिनिटांमध्येच आपल्या आलं लसणाच्या पेस्टनं तेल सोडायला सुरुवात केली आहे. आता यामध्ये आपल्याला पुदिन्याची पेस्ट घालायची आणि ही पुदिन्याची पेस्टसुद्धा आपल्याला मध्यम आचेवर कच्चा उग्र दर्प निघून जाईपर्यंत, उडून जाईपर्यंत आणि तेल सुटेपर्यंत एकसारखी परतत राहायची आहे. लक्षात ठेवा, आपल्याला हे सगळे जिन्नस मध्यम आचेवर तेल सुटेपर्यंत एकसारखे परतत राहायचे आहेत. अशा प्रकारे तेल सुटेपर्यंत एकसारखे परतत राहिले ना तर त्यांचा सगळा कच्चा उग्रदर्प उडून जातो. आपले सगळे जिन्नस अगदी व्यवस्थित परतून झालेत, एकमेकांमध्ये मिक्स झालेले आहेत. आता यामध्ये आपल्याला बारीक चिरलेला लालबुंद टोमॅटो घालायचा आहे आणि हा टोमॅटो आपल्याला मध्यम आचेवर 2-3 मिनटं एकसारखा परतत राहायचा आहे. म्हणजे हे टोमॅटो कांदा, आलं लसणाची पेस्ट आणि पुदिन्याच्या पेस्टमध्ये व्यवस्थित मिक्स तर होतीलच, शिवाय त्यांचा सगळा कच्चा उग्रदर्प उडून जाईल. आता गॅसची फ्लेम आपल्याला बारीक करायची आणि कढईवर झाकण ठेवायचं आहे आणि मंद आचेवर या टोमॅटोला आपल्याला 5 मिनटं दरदरून वाफ काढायची आहे. जोपर्यंत 5 मिनटं दरदरून वाफ येते ना तोपर्यंत आपण जी अंडी तेलावर परतून घेतली होती ना त्यांचे अशा प्रकारे 2 भाग करून घ्यायचे. अशा प्रकारे 2 भाग करून घेतल्यानं सगळा मसाला आपला या अंड्यांमध्ये उतरतो. आपण असे 2 भाग करणार होतो म्हणून उकडलेल्या अंड्यांना आपण सुरीच्या साहाय्यानं 2-3 छेद दिले नव्हते. 5 मिनिटांनंतर झाकण काढायचं आहे. हे पहा, आपल्या टोमॅटोला दरदरून वाफ आली आहे, टोमॅटो मऊ देखील पडलेला आहे. आता हा टोमॅटो आपल्याला चमच्याच्या साहाय्यानं मॅश करत करत हलवून घ्यायचा आहे, मिक्स करून घ्यायचा आहे. मॅश करण्यासाठी तुम्ही पावभाजीचं मॅशर देखील वापरू शकता. यानंतर यामध्ये आपल्याला 2 चमचे धने जिरे पावडर, अर्धा चमचा तिखट लाल मिरची पावडर, 1 चमचा काश्मीरी लाल मिरची पावडर, 1 चमचा बिर्याणी मसाला पावडर, चवीप्रमाणे मीठही घालायचं आहे. आणि आता आपल्याला हे सगळे जिन्नस मंद आचेवर 1 मिनिट एकसारखे परतत राहायचे आहेत, म्हणजे ते एकमेकांमध्ये अगदी व्यवस्थित मिक्स होतील, एकजीव होतील. आता यामध्ये अर्ध लिंबू पिळून घ्यायचे, 2 चमचे साखरही घालायचे, जेणेकरून लिंबाचा आंबटपणा बॅलन्स होईल. आता पुन्हा एकदा हा मसाला आपल्याला लो टू मीडियम फ्लेमवर 7 ते 8 मिनिटं एकसारखा परतत राहायचा आहे. हे पहा, 7 ते 8 मिनिटांनंतर या मसाल्यानं तेल सोडायला सुरुवात केलेली आहे. आता यामध्ये आपल्याला मूठभर बारीक चिरलेली हिरवीगार फ्रेश कोथिंबीर घालायची आणि ती व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे. या कोथिंबीरीमध्ये मी 7-8 पुदिन्याची पानं देखील घेतलेली आहेत. पुदिन्याच्या पानांमुळे आपला पदार्थ केवळ स्वादिष्ट बनतो असं नाही, तर तो पदार्थ पाचकही होतो. कोथिंबीर पुदिन्याची पानं मसाल्यामध्ये अगदी व्यवस्थित मिक्स झालेली आहे. आपल्या मसाल्याला अगदी लाल चुटूक असा मस्त रंग आलेला आहे. आपला बिर्याणीचा मसाला तयार झालेला आहे. आता गॅस बंद करायचा आहे आणि ही कढई बाजूला ठेवून द्यायची. आपण आज लेअर्ड म्हणजे थराची बिर्याणी करणार आहोत. त्यासाठी हे पहा, एक पसरट भांडं आपल्याला मंद आचेवर गॅसवर गरम करण्यासाठी ठेवायचे आहे आणि आपण जो भात शिजवून घेतला आहे ना त्या राईसचा अर्ध्या इंचाचा लेअर आपल्याला या भांड्याच्या तळाशी अशा पद्धतीनं पसरवून घ्यायचा आहे. राईसचा पहिला लेअर पसरवून झाल्यानंतर यावर आपल्याला बिरिस्त्याचा म्हणजे तळलेल्या कांद्याचा एक लेअर द्यायचा आहे. त्यानंतर तळलेले काजू देखील आवडीप्रमाणे पसरवून घ्यायचे आहेत आणि यानंतर बारीक चिरलेली हिरवीगार फ्रेश कोथिंबीर आणि पुदिन्याची पानं पसरवून घ्यायची आहेत. आता अंड्याचा एक एक पीस अशा पद्धतीनं या लेअरवर आपल्याला पसरवून घ्यायचा आहे. आता यानंतर आपल्याला आपण जो बिर्याणीचा मसाला तयार केला आहे ना त्या मसाल्यापैकी एक एक चमचा आपल्याला या अंड्याच्या प्रत्येक पीसवर ठेवायचा आहे. 2 पीसच्या मध्ये मध्ये सुद्धा एक एक चमचा मसाला घालायचा आहे. आता यावर पुन्हा एकदा पहिल्याप्रमाणेच राईसचा एक लेअर द्यायचा आहे आणि तो व्यवस्थित पसरवून घ्यायचा आहे. राईसचा लेअर पसरवून झाल्यानंतर पहिल्याप्रमाणेच यावर आपल्याला कांदा, कोथिंबीर आणि काजूचा देखील लेअर द्यायचा आहे.
त्यावर पुन्हा एकदा अंड्यांचे पीस पसरवून घ्यायचे. अंड्यांचे पीस पसरवून झाले की त्यावर पुन्हा एकदा मसाला पसरवून घ्यायचा आहे. मसाला पसरवून झाला की पुन्हा एकदा राईसचा थर द्यायचा आहे आणि या थरावर आपल्याला तळलेला कांदा, काजू आणि बारीक चिरलेली हिरवीगार फ्रेश कोथिंबीर पसरवून घ्यायची आहे. सर्वात शेवटी 2 चमचे साजूक तूपही सोडायचे. आता पातेल्यावर झाकण ठेवायचं आहे आणि मंद आचेवर 10 मिनिटं दरदरून वाफ काढायची आहे. लेअर देईपर्यंत एका बाजूला मी गॅसवर तवा गरम करण्यासाठी ठेवला होता. आता पातेलं उतरवायचं आहे आणि या गरम तव्यावर आपल्याला हे पातेलं ठेवायचं आहे आणि पुन्हा एकदा 10 मिनिटं दरदरून वाफ काढायची आहे. 10 मिनिटांनंतर झाकण काढायचं आहे. पाहताना तुम्ही आपला राईस किती मोकळा फडफडीत झाला तो अजिबात एकमेकांना चिकटलेला नाही आहे. जेव्हा झाकण दम देण्यासाठी ठेवलं होतं त्याचवेळी घरभर बिर्याणीचा दरवळ पसरला होता. झाकण काढल्यावर तर काही विचारूच नका. आपली बिर्याणी मोकळी फडफडीत अरोमॅटिक तर झालीच आहे, शिवाय कलरचा वापर न करता देखील आपल्या बिर्याणीला रंग पहा किती मस्त आला आहे. सर्वात शेवटी तळलेला कांदा, कोथिंबीर आणि पुदिन्याची पानं यांनी बिर्याणी सजवायची आहे. आपली चमचमीत स्वादिष्ट अरोमॅटिक लेअर्ड अंडा बिर्याणी तयार झाली आहे. ही गरमागरम बिर्याणी आता आपण एका सर्विंग प्लेटमध्ये सर्व करूया. या बिर्याणीमध्ये आपण टोमॅटोचा भरपूर वापर केला आहे, त्यामुळे या बिर्याणीला आपल्याला लिंबाची गरज पडणार नाही. फक्त कांदा असला तरी सुद्धा चालणार आहे. जरी ही अंड्याची बिर्याणी असली ना तरी चिकन मटन बिर्याणीपेक्षा चवीला ती कणभरही कमी नाही आहे, हे तर तुमच्या बघूनच लक्षात आलं असेल. आणि महत्त्वाचं म्हणजे चिकन मटन बिर्याणीपेक्षा ही अगदी पटकन तयार होते. तुम्ही सुद्धा अशा प्रकारे मोकळी फडफडीत चमचमीत अरोमॅटिक स्वादिष्ट लेअर्ड अंडा म्हणजे एकदम बिर्याणी एकदा तरी करून पहा व कशी झाली ते कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. आणि हो, तुम्ही जर अजूनही gruhavishnukitchen चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज नक्की सबस्क्राईब करा. शेजारील बेल आयकॉनवर प्रेस करा, ऑल सिलेक्ट करा, म्हणजे माझ्या नवनवीन रेसिपींचे नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवर येतील. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत नमस्कार व रेसिपी शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.